हाय फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज होता संडे आणि मी तर म्हटलेलं संडे आहे निवांत म्हणजे उठायचं, पण हे म्हणले की मला जायचं आहे लवकर 8 वाजताच बाहेर. तर त्याच्यामुळं मग ते म्हणले मला नाश्त्याला तेवढं करून दे. मग ते उठलेले, पाणी ठेवलेलं त्यांनी, 7 वाजता उठलेले. नंतर मी उठले आणि म्हटलं आता नाश्त्याला पोहे पण झाले होते त्या दिवशी, म्हटलं काय बनवायचं, तर मग म्हटलं शेवया बनवाव्यात, तिखट शेवया. मग शेवया काढल्या तरी आम्ही गावावरून आणलेल्या. आणि बघते पाणी तापलं आहे का, तर गॅसच संपलेला. गॅस चालू होता आणि गॅसच चालू हे केला नव्हता, म्हणजे येत नव्हता. तर बघितलं हलवून तर गॅस संपला होता. मग सिलेंडर काढून ठेवला, मला काय गॅस लावता येत नाही. ते आंघोळ करत होते त्याच्यामुळं मग सिलेंडर म्हटलं काढून ठेवा म्हणजे पटकन तरी होईल, कारण 8 वाजत आलेले आणि त्यांना नाश्ता करून जायचं होतं. तर हे काढून ठेवलं रेग्युलेटर वगैरे मी, आणि दुसरा सिलेंडर होता भरलेला तो एक काढून ठेवला, हा जागेवरती ठेवला. आणि मी अजूनपर्यंत कधीच लावला नाही सिलेंडर, मला येतच नाही लावायला, मला भीती वाटते व्यवस्थित बसतो आहे नाही बसत, त्याच्यामुळे मग ह्यांच्याकडूनच लावून घेते. नाहीतर मग ऐन टायमिंगला जर संपला तर शेजारी कोणाला पण बोलवावं लागतं लावायला. तर शेवया भाजायला ठेवलेत आणि माझ्यासाठी पाणी ठेवलं परत, आणि कांदा वगैरे कापायला लागले. तर जसं पोहे बनवतो तसंच शेवया बनवते मी, तिखट शेवया. आणि आमच्या इकडं बोटवंसुद्धा म्हणतात ह्याला, कोणी कोणी शेवया पण म्हणतं. आणि ह्या गावावरून का करून आणते मी दरवर्षी, करून म्हणजे विकत घेते, 2 किलो 2.5 किलो अशा घेते. आणि नाश्त्याला होतात, परत कधी कधी खीर करायला, परत म्हणजे गोड शेवया पण करायला कधी कधी होतात नाश्त्याला, त्याच्यामुळं मग लागतात. मग दरवर्षी आपल्या उन्हाळ्यात 2 किलो किंवा 2.5 किलोचं पॅकेट घेऊन ठेवते मी. तर मी घेते म्हणजे माझ्या नंदेला सांगते मी, कराडला नणंद राहते त्यांना, त्यांच्या तिथं खूप छान भेटतात करून शेवया. मग त्यांना सांगते घेऊन ठेवाय, मग त्या घेऊन ठेवतात आणि मग त्या आणते मी. आणि गेल्या वर्षी बनवलेलं पण उपवासाच्या ज्या सालपापड्या होत्या त्या बनवलेल्या मी, रव्याच्या पापड्या बनवलेल्या गावीच उन्हाळ्यात जेव्हा गेले होते सुट्टीला तेव्हा. आणि कधी कधी मग थोडंसं विकत पण घेते मी, असं करते. आणि आपल्याला वर्षभरासाठी म्हणजे लागतं ते, कधी पोळ्या वगैरे केल्या तर ते लागतं, कुरवड्या वगैरे तळायला, त्याच्यामुळं मग घेऊन ठेवते. तर संडेला मी म्हटलं होतं की लेट उठायचं, आणि ह्यांना जायचं नसलं ऑफिसला, घरीच असले तर मग मी उशिराच उठते, पण जायचं होतं त्यांना.
तर ते रविवारचं पण त्यांचं ऑफिसला जातात, तर तेव्हा पण मग मला नाश्ता करायला उठावंच लागतं. जेवण त्यांना ऑफिसमध्ये असतं संडेचं, पण नाश्ता हा करूनच जावं लागतो त्यांना. मग मला त्या दिवशी पण उठावं लागतं. फक्त ते ज्या दिवशी जाणार नसतात संडेला, घरीच असतात, तेव्हा मग फक्त लेट उठते मी. आणि ह्यांचं सगळं उरकून झालेलं आणि माझा नाश्ता झाला नव्हता, बनवायलाच घेतलेला. तर हे म्हणत होते आता मी जातो, मला लय वेळ होतो आहे, मला लय उशीर झाला आहे, 8 वाजलेले, तर जातो जातो म्हणत होते. पण मीच म्हटलं नका जाऊ, तर नाश्ता करायला घेतला आहे आणि म्हटलं आता कोण खायचं एवढं नाश्ता. मग मीच थांबवलं आणि म्हटलं लगेच करून देते 5 मिनटात. मग त्याच्यानंतर पटपट फास्ट गॅसवरती पटकन केलं तिखट शेवया आणि मग त्यांना नाश्त्याला दिलं. मग त्यांना पाणी वगैरे तोपर्यंत दिलं होतं, पाणी जे बदाम भिजत घालते ते. त्यांचे फोन पण चालू झालेले लवकर यायसाठी. तर यांना नाश्ता वगैरे दिला, त्यांचं सगळं उरकल्यानंतर ते गेले. आणि मी पाणी पण ठेवलेलं आंघोळीला, पाणी गरम पण झालेलं. तर मी गॅस बंद केला आणि झोपले. म्हटलं थोडा वेळ झोपूया. झोपले आणि 9:45लाच उठले. मला चांगली झोप लागली. आणि स्वयंपाक पण करायचा नव्हता, कारण मच्छी केलेली ती मच्छी शिल्लक होती. म्हटलं आमच्या तिघांना बस होईल, फक्त भाकरी करायची होती, त्याच्यामुळे स्वयंपाक पण म्हटलं नाही करायचा. आणि मी झोपले तर ते गेले असतील 8:15 8:30ला, 8:30पर्यंत झोपले आणि 9:45लाच उठले. मग पटकन आंघोळ केली, पाणी तर तापलेलंच होतं, आंघोळ केली आणि त्या दोघांना पण आंघोळ घातली पटापट. त्या दोघांना तयार केलं आणि चहा ठेवला, कारण ह्यांना दूध पण आणलं दुकानातून जाऊन, बिस्किट आणलं. नाश्त्याला ह्यांना चहा बिस्किटच पाहिजे होतं खायला, तर मग त्याच्यामुळे दुकानात जाऊन बिस्किट आणि दूध घेऊन आले. आणि नंतर आता चहा ठेवला आहे बघा. तर मस्त असा चहा बिस्किट खातो.
तर या दोघांनी बघा इडली आणि वडा घेतलाय. तर मी इडली बनवत असते ना घरी, तर घरी यांना खाऊ वाटत नाही.
वडा बनवत नाहीस तू.
हां, वडा तेलकट खायचं नसतं, खोकला येतोय माहिती आहे ना.
तुला हे बनवत आहे बोलते.
अरे बाबू, ते खोकला ते तेलाचं तेलकट असतं ते, तुला खोकला येतं.
असू दे ना. ते कर.
मग खा आता, चल. मी घेत नाही बाहेरचं जास्त, पण आज ह्या बाबूने मला घ्यायला लावले, म्हटलं जाऊ दे आता, नाहीतर मी घरीच इडली आणि डोसा बनवते का नाही घरीच. मग खायचं नाही बाळा, ते तेलकट असतं ना, मग खोकला होतो.
डोसा पण तेलकटच असतो.
आता मग जेवण पण केलं आहे मी, भाकरी केल्या, म्हटलं आता जेवायचं, तर ह्यांनी हे मागवलं. चला आता खा, दोघांनी संपवा ते, फिनिश करा.
हे घे.
नको मला बाळा, खातो. आराध्या इथं भांडी कुंडी खेळती, तिची मैत्रीण आणि ती. बघा कशी मांडलेत व्यवस्थित एकदम. इथं बाहुली ठेवली, बाहुलीला बांगड्या पण घातल्यात आहे. अरे वा, खराब केली बघ तिला किती, कशी धुवायला पाहिजे आता, किती दिवस झाले.
उद्या धुवायचं.
क्लिप लावलेत वरती, पिंक एक आणि ऑरेंज कलरची एक. बँगल्स घातलेत हातात. अजून काय? अजून नाही ना काय? आणि इकडं फ्रूट्स ठेवलेत एका पिशवीवरती.
त्यांच्यावर फ्रूट नाही बोलतात त्याला.
फ्रूट नेम बोलतात होय?
हा.
बरं.
आणि
इथं मी भाकरी केले बघा, दोन भाकरी केलेत आणि रात्रीचं मच्छीचं कालवण आहे, पनीरची भाजी पण आहे. तर आता आराध्या काय मच्छी खात नाही, ती पनीरची भाजी रात्री पण तिने खाल्ली, आत्ता पण खाईल. मच्छी आहे. आता भांडी राहिलेत फक्त घासायची, कपडे धुवायचे.
हा.
मस्त आता किचन आवरते, नंतर कपडे धुवून मशीनला लावते. आणि मग आज जरा मेहंदी लावायची केसाला, तर बघू काय होतंय.
हे पाणी दे.
तर आणली मग मेहंदी मी दुकानातून, कारण इथं मी एक अंकल येतात त्यांच्याकडूनच मेहंदी घेते आणि ते आलेच नव्हते, खूप वेळ झाला होता तरी. मग दुकानात गेले आणि दुकानातून आणली मेहंदी. आणि आज जरा मला थोडे वेगळे केस करायचे होते, त्याच्यामुळं मग मी पाण्यामध्ये बघा पाणी ठेवलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी चहा पावडर टाकली आणि थोडंसं बीट टाकले, कारण मला लाल केसांचा कलर हवा आहे त्याच्यामुळे. तर ह्यात पाणी चांगलं उकळून घेऊन मग त्याच्यामध्ये मी भिजवणार आहे आता मेहंदी. तर पाणी तर उकळवून घेते. आणि ह्या दोन पुड्या आणल्यात, एक निशाची एक नुपूरची. तर निशाची ती लाल आणली आणि ही नॅचरल वाली आहे. तर हे पाणी बघा गाळून घेतलं आहे, इथे बघा गाळणी. तर एवढं पाणी आहे आणि आता बघू कसं होतं. आणि पातेल्यातच मी भिजत घालणार आहे. तर पातेल्यात मला तव्यामध्ये कामन मी नाही घातली, कारण तव्यातच मी दरवेळेस घालत असते, अंडं वगैरे टाकत असते, पण ह्यावेळेस मला कलर जरा वेगळा पाहिजे केसांचा, त्याच्यामुळे मग मी लाल म्हणजे बीट टाकले आणि चहा पावडर फक्त दोनच ह्याचं पाणी बनवले आणि पातेल्यामध्ये भिजत घालणार आहे, तव्यामध्ये नाही. तर म्हटलं एवढी पुरेल की नाही म्हणून सगळंच पॅकेट मी ओतलं. आणि ते सुद्धा जी लाल कलरची आणलेली निशाचं पॅकेट ते सुद्धा मग त्याच्यामध्ये मिक्स केलं.
आणि लवंग पण बघत होते मी, पण मला सापडलीच नाही, त्याच्यामुळे मग नाही टाकली, नाही तर लवंग पण टाकणार होते. आणि नंतर मग माझ्या लक्षात आलं की आवळा पावडर पण आहे, मग आवळा पावडर पण मी टाकत असते दरवेळेस. मग आवळा पावडर घेतली आणि तीसुद्धा थोडी मिक्स केली. तर ही बघा आवळा पावडर फक्त मग मी केसांसाठी म्हणजे जेव्हा मेहंदी लावते किंवा हेअरपॅक एखादा लावते त्यासाठी मग मी आणून ठेवली आहे, लागते त्यासाठी. तर थोडीशीच राहिली, आता संपत आली आहे. तर ती निघत नव्हती, खाली घट्ट होऊन बसलेली, त्याच्यामुळे मग आता मी चमचा घेऊन आले आणि थोडीशी 2 चमचे टाकली. त्याचे गाठ म्हणजे काय बोलतो आपण, असं घट्ट झालेली ती, खडे बनलेले त्याचे, एवढे पण म्हणजे काय हे नाही लागले की हातानं लगेच चुरले ते. आणि मग थोडीशी 2 चमचे टाकली त्याच्यामध्ये चुरून हाताने आणि सगळं मग मिक्स केलं आवळा पावडर आणि जी काय मेहंदी घेतलेली ती. मी बघत होते वास आवळा पावडरचा, तर छान येत होता. आणि त्याच्यामध्ये आता पाणी टाकून मिक्स करून घेते. तर हातानंच मी मिक्स करते मेहंदी. आणि आपल्याला काय नाही हात काय काय जण काय करतात, हातामध्ये ते मोजे वगैरे घालतात किंवा पिशवी वगैरे बांधतात आणि मग मिक्स करतात किंवा चमच्याने. तर चमच्याने मला तर व्यवस्थित येतच नाही, त्यापेक्षा मग हाताने चांगली मिक्स पण होते आणि व्यवस्थित होते, गाठी वगैरे राहत नाहीत. त्याच्यामुळे मी हातानेच करते. आणि हात लाल होतात थोडे, पण नंतर न जातात 1-2 दिवसाने. कोणाकोणाला ते आवडत नाही, त्याच्यामुळे चमच्याने वगैरे मिक्स करतात. आणि लावताना पण हातामध्ये पिशवी वगैरे घालूनच लावतात केसांना. तर मी काय तसलं काय बघत नाही, मी आपली हातानंच लावते. झाले तर झाले हात लाल, काय त्यात आपल्याला कोण एवढं बघायचं आहे. आणि पाहिजे आपल्याला काय नाही काय पाहिजे तर मग काय नाही काय त्याच्यासाठी हे केलंच पाहिजे. हात लाल झाला तर काय नाही होत, हातच नाही होत म्हणजे फक्त नखं पण आपली लाल होतात, नखांमध्ये पण जाते मेहंदी, पण तेवढं तर सहन केलंच पाहिजे. तर आता भिजवून घेते आणि थोड्या वेळासाठी भिजत ठेवते मेहंदी आणि त्याच्यानंतर मग लावते केसांना. चांगल्या गाठी फोडत फोडत पाणी ओतत ओतत चांगली मी भिजवून घेतली मेहंदी. बघा पाणी पण संपलं आणि बरोबर पाणी झालेलं मेहंदीपुरतं, म्हणजे नंतर थोडंसं हे होते, कोरडे होते, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी लावताना टाकावंच लागतं, पण ओके झालं होतं सगळं. तर आता भिजत ठेवते थोडा वेळ.
तर आत्ता वाजले 3 आणि आत्ता मेहंदी भिजवून ठेवली मी. आता थोडा वेळ भिजून देते आणि त्याच्यानंतर मग केसांवर अप्लाय करते. तर असेच कंटिन्यू राहा आणि पुढे ब्लॉग बघत राहा. भेटूयात नंतर.
तर 5:30 वाजलेले आणि रूमचं तिकडं काम चाललं आहे. मी बोलले ना घेतलेल्या, तर त्याचं मी बघायला गेलेले. आणि भाकरी बघा आपली फुगली कशी, माझी टम्म फुगली आहे ती दाखवते तुम्हाला. तर ही भाकरी करते मी 5:30 वाजता आणि ते आले होते 5:30 वाजता, सकाळी गेलेले ते. आणि म्हटले मला खूप भूक लागली, मी काहीच खाल्लेलं नाही सकाळपासून, मग मला काय असलं तर दे जेवायला वगैरे, काय असेल तर खायला. तर मग मी म्हटलं मच्छीचं कालवण आहे पण भाकरी नाही. मग ते बोलले मला एखादी भाकरी कर, मी खातो म्हणून. आणि ते म्हणले की आता मी आलोय लवकर तर थोडा वेळ बाबूला फिरायला नेतो, चला आपण सगळेच जाऊया फिरायला. तर ही मेहंदी घेतलेली तशीच राहिली.
तर हाय फ्रेंड, आता 6:45 वाजलेत आणि आम्ही चाललोय बाहेर. तर हे बोलले की आज मला सुट्टी आहे तर मग कुठंतरी बाहेर जाऊया. तर काय माहीत कुठे नेत आहेत, त्यांचं असंच असतं, चला तुम्ही मी नेतो तुम्हाला फिराय असं म्हणतात. तर अशी मी तयार झाले बघा. आणि हा टी शर्ट खूप दिवसातून घातलाय. काय नाही, फक्त पावडर लावली आहे, टिकली लावली आहे आणि थोडीशी लिपस्टिक लावली बस, बाकी काहीच नाही आहे मेकअप. आणि असे केस बांधलेत. तर बघू आता हे कुठे नेत आहेत काय.
आणि आराध्यानं बघा हा ड्रेस घातलाय आणि शूज, आणि अशी तयार झाली ती बाहेर जाण्यासाठी. तर बघा आम्ही गेलो होतो मॉलमध्ये आणि पहिल्यांदा गेल्या गेल्या गेलो टाईम झोनमध्ये, कारण ह्यांना खेळायचं होतं. आणि आदिराजला तर किती पण गाडी खेळायला दिली ना तरी कमीच आहे, एवढं त्याला गाडींचा नाद आहे. आणि घरी गाडी आहे त्याला चालवाय म्हणून तरी बरं आहे, नाही तर मग तो काय एवढी गाडी चालवतो, एक दिवस पण त्याचा चुकत नाही गाडी चालवल्याशिवाय, त्याला एवढी आवडते गाडी चालवायला. तर बघा इथे कसा करतोय, खूप आवडतं त्याला गाडी, म्हणजे गाडीवर त्याचं जास्त जीव आहे. तर आता आराध्याची नंबर होता ना, बघा तिला पण तो खेळून देत नाही, तर एवढं त्याला गाडीचा नाद आहे. आणि ह्या गेम असतात ना त्याच्यामागे पण म्हणजे आपल्याला कळालं पाहिजे फक्त खेळायचं, त्याच्यामागे खूप काय भेटतं पण ते फक्त समजलं पाहिजे. त्याच्यावरती बोनस वगैरे पण असतो, तिथं सगळं लिहिलेलं वगैरे असतं, पण आम्हाला पण एवढं काय अगोदर माहीत नव्हतं. आणि ते कार्ड होतं आमच्याकडे, म्हणजे ते कार्ड देतात, ते प्रत्येक ह्याच्या इथं स्वाईप करायचं आणि मग ते चालू होतं असं आहे. तर ते कार्ड आम्ही भरपूर दिवस झालं घेतलेलं, म्हणजे मागे गेलेलो तेव्हा घेतलेलं आणि तेव्हा थोडंसं वापरलेलं आणि त्याच्यामध्ये बॅलन्स होता. तर आज गेलो होतो मग त्यासाठी मॉलमध्येच.
त्याच्यानंतर मग आधीला ह्या गाडीत बसवल्याशिवाय तो येतच नाही घरी. तर मग दोघांना पण ह्या गाडीत बसवलं. आणि किती 2 मिनटंच फक्त राऊंड मारतात, पण 100 रुपये घेतात एका गाडीमागे. पण आदिराज काय येतच नाही तिथून ह्या गाडीत बसल्याशिवाय. तर 2 राऊंड मारले बघा त्याने. तर दोघांनी पण राऊंड मारल्यानंतर मग आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. तर आदिराज बोलत होता मला पिझ्झाच खायचा आहे, पिझ्झा खायचा आहे. तर आम्ही काय तिथे मॉलमध्ये नाही घेतला, पण तो काय ऐकलाच नाही. त्याच्यामुळे मग आम्हाला डॉमिनोजमध्ये जावं लागलं. मग डॉमिनोजमध्ये गेलो आणि पिझ्झा वगैरे खाल्ला. तर छोटे छोटेच 2 मागवले होते. तर पिझ्झा खाल्ला थोडासा आणि मग रात्री 10:30ला आम्ही घरी आलो होतो, त्याच्यामुळे भूक नव्हती. तर बघा घरी आल्यानंतर व्हिडिओ घेतला आहे. पाणी ठेवले तापायला पिण्यासाठी. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Bye bye.